प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शुक्रवारपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
प्राध्यापक श्रीराम पुजारी जन्मशताब्दीनिमित्त श्री हिराचंद नेमचंद वाचनालय व प्राध्यापक श्रीराम पुजारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान चित्रफितीचे उद्घाटन, शास्त्रीय गायन आणि बासरीवादन यांसह विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत, अशी माहिती श्री हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता लोकमान्य टिळक सभागृहात प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जीवनावर आधारित चित्रफितीचे उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी किर्लोस्कर सभागृहात सायंकाळी साडेपाच वाजता आदरांजली झाकीर हुसेन हा कार्यक्रम होणार आहे आणि सत्तावीस जुलै रविवारी किर्लोस्कर सभागृहात सायंकाळी साडेपाच वाजता पंडित प्रवीण गोडखिंडी धारवाड यांचे बासरीवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्यांना तबल्यावर यशवंत वैष्णव साथ देणार आहेत. सर्व कार्यक्रम सर्वांसाठी खुले आहेत. सर्व रसिक श्रोत्यांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी केले आहे.
प्राध्यापक श्रीराम पुजारी प्रतिष्ठान आणि श्री हिराचंद नेमचंद वाचनालय सोलापूर या दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरामध्ये प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जीवनावर आधारित एक चित्रफीत तयार करण्यात आलेली आहे. त्या चित्रफितीचं उद्घाटन किंवा प्रकाशन हे पंचवीस जुलैला संध्याकाळी साडेपाच वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहामध्ये होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी त्या चित्रफितीचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, ललिता दातार, डॉक्टर विद्याधर बोराडे, मंजुषा गाडगीळ आदी उपस्थित होते.